अमरावतीच्या मनपा आयुक्त यांचे मिशन फुटपाथ फ्रीडम या विशेष अभियानाअंतर्गत झोन क्रमांक तीन मधील दस्तूरनगर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. राजेंद्र कॉलनी ते मोतीनगर या मार्गावर करण्यात आलेल्या कारवाईत रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या हातगाड्या, फळ विक्रेते, लोखंडी पानठेले तसेच हॉटेलच्या बाहेर वाढवून ठेवलेले शेड यावर महापालिकेच्या अतिक्रमण पथकाद्वारे कठोर कारवाई करण्यात आली. या मोहिमेत बरेच साहित्य जप्त करण्यात आले असून काही अतिक्रमणाची थेट तोडफोड करण्यात आली. या कारवाईत सुमारे दोन ट्रक भरभरून साहित्य जप्त व नष्ट करण्यात आले आहे. ही कार्यवाही सध्या देखील सुरू असून नागरिकांचा चालण्या फिरण्याच्या हक्कासाठी सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण मुक्त मोहिमेला वेगाने चालना दिली जात आहे. महापालिकेचे अतिक्रमण पथक, संबंधित विभाग अधिकारी, पोलीस प्रशासन व अन्य कर्मचारी यांनी संयुक्तपणे ही कार्यवाही केली. महापालिकेच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी स्वयंप्रेरणेने अतिक्रमण हटवावे, अन्यथा कठोर कार्यवाही करण्यात येईल. या संदर्भात अमरावती शहराच्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी Mandal न्यूजला ही माहिती दिली.
आपल्या अमरावती शहरात विविध ठिकाणवर, विविध मार्गावर महानगरपालिकाने चांगले फुटपाथ तयार केले आहे आणि काही ठिकाणवर सुरू आहे फुटपाथ तयारी. असा निदर्शनास आलेला आहे की वेगळे वेगळे ठिकाणवर फेरी किंवा एक्झिस्टिंग दुकानदार किंवा एक्झिस्टिंग कमर्शियल शॉप्स याने या फुटपाथवर स्थायी किंवा अस्थायी, परमनंट किंवा टेम्पररी अतिक्रमण केलं आहे, जेणेकरून या फुटपाथमध्ये जे लोक आहे ते या लोक वापरू शकत नाही, बाधा निर्माण होतो आणि वेगळी वेगळी समस्या होतो, जसं पार्किंगची समस्या, वॉकिंगची समस्या, ट्रॅफिकची समस्या, हे सगळं होतं. हे लक्षात घेता महानगरपालिकाने free footpath, mission free footpath, footpath मोकळे अभियान असं लॉन्च केलं आहे. या अभियान अंतर्गत आमची एन्क्रोचमेंट डिपार्टमेंट दर दिवशी काम करत आहे. पण एक असा आव्हान आहे माझ्या सगळे लोकांना की आम्ही ते ॲक्शन करणार, तुम्ही पण यामध्ये सहभाग व्हावी आणि आपल्या स्तरावर या एक उचित कारवाई करा की तुमची दुकान किंवा तुमची एरियामध्ये जे फुटपाथ आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं असे अतिक्रमण होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि जे कुठले तुमच्याकडे जर कंप्लेंट्स आहे तर नक्की आमच्या ऑफिसमध्ये द्यावी, आम्ही कारवाई करू.